नमस्कार. आपण मनाला काय डाएट देतो त्यावर आपली हेल्थ अवलंबून आहे. जो रोज त्या मनाला रडके गाणे ऐकायला लावले तर ते रडके गाणेच ऐकणार. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, मन हे निरागस आहे, त्याला जे शिकू, जो खाऊ देऊ ते तो खाणार आणि तसाच करणार. म्हणूनच ह्या मनाला आपण काय खायला द्यायला पाहिजे ते आपणच ठरवले पाहिजे. त्यासाठी दुसऱ्याला आणि मनाला दोष देऊन काय फायदा? आपल्या मनाची, शरीराची आणि आपल्या भविष्याची जबाबदारी स्वतः घ्यायला शिकूया. सगळे काही आपल्याच हातात आहे, पण आपण आपले सगळे कंट्रोल दुसऱ्यांच्या हातामध्ये देऊन ठेवले आहे. अगदी ज्याप्रमाणे जसं आपण टीव्हीचा रिमोट चालवतो त्याप्रमाणे चॅनल चेंज होतात, तसेच काहीसे आपले होत आहे. दुसरा चिडला म्हणून आपण चिडलो. मोबाईल तर बनवला आपणच, पण त्याला आपण कंट्रोल करण्याऐवजी तोच आपल्याला कंट्रोल करत चालला आहे. आजूबाजूच्या परिस्थितीला बदली करत राहण्यापेक्षा आपण स्वतःला चेंज केलेले जास्त उत्तम. स्वतःमध्ये परिवर्तन करण्यासाठी आपल्याला सतत जागरूक राहणे गरजेचे आहे. जेव्हा जेव्हा आपले मन उदास होईल तेव्हा तेव्हा शांत बसून त्यामागची कारणे शोधण्याचा प्रयत्न करूया. ते कारण आपल्या मनाला उदास करण्याएवढे मोठे होते का? त्याचा अभ्यास करूया, चिंतन करूया. चिंता नाही, चिंतन केल्याने प्रश्नांचे समाधान मिळते. चिंता केल्याने फक्त चिंता आणि चिंताच मिळते. सतत आपल्या मनाला चिंतन करण्याची सवय लावूया. त्यामुळे चिंता आणि त्यामागचे कारण अगदी सहज संपून जाईल. कुठल्या गोष्टीमुळे आपल्याला आनंद मिळतो ते शोधण्याचा प्रयत्न करूया. आपल्यातील मीला संपून आपल्यातील आनंदाला शोधूया. आनंद हा काही कुठल्या वस्तूमध्ये किंवा कुठल्या व्यक्तीमध्ये दडलेला नसून तो आपल्या आतमध्येच आहे. तर मग असा आनंद शोधण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया. तोपर्यंत धन्यवाद.